ठरलं तर मग या मालिकेच्या 29 जुलैच्या भागामध्ये पूर्णाची प्रतिमा बोलत नसल्यामुळे खूपच अस्वस्थ असते आणि ती प्रतिमाकडे पाहत असते. प्रतिमा, इतक्या वर्षांनी तू मला भेटलीस, पण तू माझ्याशी बोलत का नाहीयेस? म्हणजे मरणाआधी तुला एकदा भेटावं, तुझी गळा भेट घ्यावी, ही माझी शेवटची इच्छा तू का पूर्ण करत नाहीयेस? प्रतिमा ऐक ना, मला भेट ना, या आईची ही इच्छा पूर्ण कर ना, असं म्हणत पूर्णाची हतबल झालेली असते. प्रतिमा मात्र सायलीच्या मागे असते. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या, अगं काय झालंय? तुला हवे तेवढा वेळ घे, तुला जो वेळ घ्यायचा तो वेळ घे, तू तुझा स्वतःचा वेळ घे, पण पूर्णाजीला एकदा गळा भेट दे. या सगळ्यामध्ये तू न पूर्णाजीला असे तिचं हे करू नकोस, तिला खूप वाईट वाटतंय, असं म्हणत अर्जुन सगळे प्रतिमाला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि आता पूर्णाजी सांगते, गेले 21 वर्ष, 21 वर्ष तुझ्या ह्याने मी भंडावून गेलेली आहे, मला न खरंच वेड लागलेला आहे, मला न बोल, तू खरंच बोल, असं म्हणत आता पूर्णाजी आपल्या लेकीला बोलण्यासाठी सांगत असते आणि मदतीच्या आशेने ती अर्जुनकडे पाहते. अर्जुन म्हणतो, पूर्णाई तू काळजी करू नकोस, आपण प्रतिमा आत्याला तुझ्याशी बोलायला लावूया. यावरती प्रताप म्हणतो, पूर्णाई थांब जरा, तू घाई करू नको, स्वतःला त्रास करून घेऊ नको. यावरती आता सायली सांगते, मला तुम्हाला दोन गोष्टी प्रतिमा आत्यांच्याबद्दल सांगायच्या आहेत. यावरती आता पूर्णाजी म्हणते, दोन गोष्टी? कसल्या दोन गोष्टी? यावरती सायली सांगते, प्रतिमा आत्यांची वाचा गेलेली आहे. असं म्हटल्यावर ती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आणि आता अर्जुन म्हणतो, काय वाचा गेले? आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो की प्रतिमाची वाचा कशी गेली. आणि तितक्यातच सायली दुसरा बॉम्ब फोडते. सायली सांगते, फक्त इतकंच नाही तर त्यांना ना मागचं काहीही आठवत नाहीये, त्यांचा भूतकाळ त्यांच्या स्मृतीमधून पुसून गेलेला आहे, त्यांना तुम्हाला सगळ्यांना ओळखतच नाहीयेत आणि त्यामुळे त्या अशा भांबावलेल्या आहेत आणि त्या अशा घाबरलेल्या आहेत. आपण त्यांना या परिस्थितीमध्ये समजून घ्यायला पाहिजे आणि या परिस्थितीमध्ये आपण त्यांना समजून सांगायला पाहिजे, असं म्हणत सायली आता पूर्णाजीला समजून सांगत असते की आपण प्रतिमा आत्यांना थोडा वेळ देऊया. आता मात्र पूर्णाजीला जबरदस्त धक्काच बस. पूर्णाजी म्हणते, देवा काय केलंस हे? माझ्या लेकीच्या वाट्याला अजून किती दुःख देशील? 21 वर्ष वेड्यासारखी भटकत आहे ती, 21 वर्ष आपल्या कुटुंबापासून लांब राहिली, 21 वर्षापूर्वीचा हा भयान अपघात आणि त्यानंतर सापडलेल्या प्रतिमाला अशा अवस्थेत बघताना मला काय वाटते कळत नाहीये. देवी आई, काय माझ्या प्रतिमासोबत हे नियोजन केलेलं आहेस तू? खरंच माझ्या प्रतिमाला इतका त्रास देऊन कसं काय तू राहू शकतेस? असं म्हणत पूर्णाजी खूपच हादरते. आपल्या लेकीला होणारा हा त्रास बघून पूर्णाजीला धक्का बसत असतो. तोपर्यंत सायली आता पूर्णाजीला सावरण्यासाठी येते. पूर्णाई ऐका ना, मी काय म्हणते ते तुम्ही ऐकून घ्या. खरं सांगू का तर प्रतिमा त्या ह्या 21 वर्षांच्या तुमच्या तपश्चर्येनंतर इकडे आलेल्या आहेत. तुम्ही इतकी तपश्चर्या केलीत, 21 वर्षानंतर आपण तर आशा पण सोडली होती. रविराज भाऊजींनी तर एका मृतदेहाचं त्यांनी दहन पण केलं होतं. मग तुम्ही विचार करा, आपण आशा सोडलेली असताना प्रतिमा त्या आपल्यासमोर व्यवस्थित धडधाकट उभ्या आहेत, हा काही चमत्कार नाहीये का? आपण एक प्रकारे देवाचे आभार मानूया ना. इतक्या मोठ्या संकटातून त्यांनी आपल्याकडे प्रतिमा आत्यांना पाठवलेलं आहे, त्यामुळे आपण प्रतिमा आत्यांना या सगळ्यातून सावरायला वेळ देऊया आणि या सगळ्यामधून आपण प्रतिमा आत्यांना बाहेर काढू. नक्कीच त्यांना सगळा त्यांचा भूतकाळ आठवेल, नक्कीच तुम्ही आठवाल. ही आपली परीक्षेची वेळ आहे, त्याचबरोबर ही प्रतिमा आत्याच्या सुद्धा परीक्षेची वेळ आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता पूर्णाजी म्हणते, सायली खरं सांगू का तर तुझे उपकार जितके मानावे ना तितकं कमी आहे. यावरती सायली म्हणते, पूर्णाई असं काय करताय, उपकार आपण लोकांचे मानतो ना, आपल्या स्वतःच्या लोकांचे आपण उपकार कधी मानतो का? असं म्हणत आता मात्र इकडे सायली पूर्णाजीला मात्र आधार देत असते. पूर्णाजी म्हणते, नाही सायली, खरंच म्हणजे मला लवकर नाही पण उशिरा का होईना समजलेलं आहे की या घरासाठी योग्य सून म्हणून तूच आहेस. तू या घरातल्या प्रत्येक संकटाला सामोरं गेलीस. ज्या वेळेला प्रतिमाचं दहन चाललेलं होतं त्या बॉडीचं, त्यावेळेला तूच म्हणाली होतीस की नाही ही प्रतिमा नाहीये. खरंच तुझा विश्वास जिंकला सायली, खरंच खूप खूप आभार. असं म्हणत पूर्णाजी खूप खुश झालेली असते आणि सगळेजण खूप खुश झालेले असतात. त्यावरती प्रताप म्हणतो, खरंच आहे पूर्णाई, म्हणजे या सगळ्यामध्ये ना आपल्याला प्रतिमा आपली परत भेटलेली आहे आणि थोड्या दिवसात का होईना तिची स्मृती सुद्धा परत येईल. तोपर्यंत अस्मिता म्हणते, अगं प्रतिमा आत्या तुला खरंच काही आठवत नाही असं म्हणू नकोस. हे बघ आम्ही सगळे तुझ्यावरती किती प्रेम करतो, हे बघ ठिकठिकाणी तुझे ना आम्ही फोटो पण लावलेत. असं म्हणत अस्मिता प्रतिमाला ते फोटो पाहायला सांगते. प्रतिमा ते फोटो पाहते आणि बावचळते. आपलाच फोटो आपल्या समोर दिसल्यावरती प्रतिमाला जबरदस्त धक्काच बसतो आणि ती थोड्या वेळासाठी गडबडते. आपलेच फोटो समोर पाहिल्यावरती तिला चक्करल्यासारखं होतं, गरगरल्यासारखं होतं. आत्तापर्यंत तिला काहीही आठवत नसताना 21 वर्षापूर्वीचा फोटो बघून आता ती गडबडते. त्याच वेळेला तिची अवस्था बघून चैतन्य आणि अर्जुन म्हणतात, एक मिनिट एक मिनिट, सगळ्यांनी शांत बसा. मला असं वाटतंय प्रतिमा आत्यांना हा फोटो बघून जरा खूप त्रास होतोय. आपण एक काम करूया, इतकी घाई घाई नको करूया. त्यांना सगळं आठवण्यासाठी इतकी घाई करून काही उपयोग नाहीये, त्यांना त्यांच्या कलाने सगळं आठवू दे. असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रतिमाला वेळ दिला जातो आणि सगळ्यांना हे म्हणणं पटतं की घाई गडबडीत प्रतिमा आत्याला उगाचच या सगळ्यामध्ये त्रास द्यायला काही अर्थ नाही. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, पण राहून राहून मला एक गोष्ट खटकते आहे की मग सिनियरला सापडलेली ती बॉडी कोणाची होती आणि मग ती प्रतिमा आत्याची बॉडी म्हणून दहन केली कारण तिची DNA taste केली होती. मग ही DNA taste positive कशी आली? मला तर काहीच कळत नाहीये. प्रताप म्हणतो, हो रे, हे सगळं काहीतरी अनकलनीय आहे. यावरती आता मात्र इकडे लगेचच अर्जुन म्हणतो, मला असं वाटतं या सगळ्याची उत्तर फक्त आणि फक्त सिनियरच देऊ शकतो. सिनियरलाच या प्रश्नाची उत्तर माहिती आहेत, पण सिनियरला प्रतिमा आत्याला पाहिल्यावरती इतका आनंद होईल ना, मी ताबडतोब सिनियरला फोन करून इकडे बोलवून घेतो. असं म्हणत अर्जुन ताबडतोब आता इकडे रविराज किल्लेदार यांना फोन करायला निघतो, जेणेकरून लवकरात लवकर रविराज किल्लेदार इकडे येतील. अश्विन म्हणतो, हो दादा, लवकर बोलवतो रविराज किल्लेदार सरांना, कारण त्यांना आपल्या बायकोला भेटून खूपच आनंद होईल. आता मात्र सायली विचार करते की प्रतिमा आत्यांना कदाचित रविराज सर आणि तन्वी यांना पाहिल्यावरती काही ना काहीतरी आठवेलच. तोपर्यंत इकडे आता रविराज काहीतरी काम करत असतात आणि आता नागराज आणि प्रिया हे दोघं जण काहीतरी गुपचूप बोलत असतात. प्रिया सांगत असते, असं काय करताय, लवकरात लवकर ते दागिने किल्लेदारच्या कपाटात नेऊन ठेवा, पोलीस जर का पुन्हा आले ना तर तुमचं काही खरं नाहीये, लवकरात लवकर हे सगळं करा, नाहीतर पोलिसांच्या स्वाधीन जायला वेळ नाही लागणार. यावर नागराज म्हणतो, तू गप ग, सारखी मला अक्कल शिकवत असते, तू मला अक्कल शिकवावी इतकं काही मोठं नाहीये, तू गप्प बस. असं म्हणत आता मात्र इकडे नागराज तिच्यावरती चिडतो आणि तुला काय अक्कल आहे, काय बोलतेस कळतंय का, असं तिच्यावर डाफरतो. यावरती प्रिया म्हणते, मला काय अक्कल आहे, याच्यापेक्षा पोलीस आले ना की तुमची काय हालत करतील ते बघा. यावरती आता इकडे नागराज म्हणतो, मला माहितीये काय करायचं ते, तू नको सांगूस, दागिने मी काढून आणलेत ना, ठेवण्याचं पण काम मी नक्कीच करेन. असं म्हणत असतानाच इकडे आता अर्जुनचा फोन आल्यावरती रविराज म्हणतात, अर्जुनचा फोन, अर्जुनचा फोन मला का आलाय, असं म्हणत ते फोन घेतात. तोपर्यंत प्रिया गडबडते, अरे बापरे, या अर्जुनने का फोन केला असेल, म्हणजे ह्या अर्जुनने आम्ही आता इकडे गेलो होतो अलिबागला हे सत्य सांगायला कॉल केलाय का? हा अर्जुन पण छुपा रुस्तम दिसलाय, मला आता इकडे भुलवतोय आणि इकडे येऊन हे सगळं यांना सांगतोय, किल्लेदारला सांगतोय, नाही नाही काहीतरी गडबड आहे असा विचार करत आता मात्र प्रिया थोडीशी भांबावलेली असते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, सिनियर मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही सगळ्यांनी तयार होऊन इकडे या. यावरती रविराज म्हणतात, काय रे, काही प्रॉब्लेम आहे का, म्हणजे पूर्णाजीचा काही प्रॉब्लेम झालाय का, पूर्णाई काही तब्येत वगैरे बिघडले का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, अजिबात काही घाबरण्याचं कारण नाहीये, उलट आनंदाची बातमी आहे, ये तुझ्यासाठी इकडे एक सरप्राईज ठेवलेला आहे. रविराज म्हणतात, सरप्राईज आणि इतक्या रात्री, सिरियसली? यावरती अर्जुन म्हणतो, तू ये तर, आल्यावरती तुला समजेल तुझ्यासाठी हे सरप्राईज किती खास आहे ते. असं म्हणत अर्जुन आता रविराज किल्लेदार यांना बोलवतो. मग मात्र रविराज म्हणतात, चला आपल्याला लवकरात लवकर सुभेदारांच्या घरी जायला पाहिजे. प्रिया गडबडते, बाबा का? यावरती रविराज म्हणतात, हे बघ मला काय माहित नाहीये, त्यांनी आपले सगळ्यांना बोलवले, पटकन चेंज करा आणि निघा बरं. प्रिया चांगलीच गडबडते, वाट लागली, बहुतेक अलिबागचं प्रकरण घरी समजलंय आणि त्यामुळे माझी आता काही खैर नाही, पण आता आज्ञा असल्यामुळे तिला निघावं लागतं. इकडे तोपर्यंत पूर्णाजी म्हणत असते, सायली बरं झालं तुझी पुण्याई थोर म्हणून तू त्या मंदिरात गेलीस, खरंच त्या मंदिरात गेलीस आणि तुला प्रतिमा त्या सापडली. यावरती अर्जुन म्हणतो, सायलीला त्याच दिवशी जेव्हा अलिबागला आम्ही होतो ना त्याच दिवशी तिला प्रतिमा त्या आहे असं ती म्हणत होती, पण मी तिच्यावरती काही विश्वास ठेवला नाही. ती मला सांगत होती की तिने एका बाईला वाचवलं, ती बाई प्रतिमा आत्या आहे, तिने चेहरा पाहिला, घरी येऊन तिने आता ते स्केच पण काढलं आणि तू फोटो गायब झालेला त्याच्यावरती ओढणी ठेवून ते स्केच काढून तिने सांगितलं, पण मी नाही विश्वास ठेवला. मग सायलींनी आपल्या मनाचं खरं करण्यासाठी त्या अलिबागला गेल्या आणि अलिबागच्या मंदिरामध्ये सायलीला पूर्णाई सायलीला प्रतिमा आत्या सापडली. यावरती मग मात्र आता कल्पना म्हणते, पण काय रे अर्जुन, तू तर तुझ्या क्लायंटच्या मीटिंगसाठी अलिबागला गेला होतास ना, आणि सायली तर कुसुमकडे गेली होती, मग कसं काय हे घडलं? यावरती आता मात्र सायली आणि अर्जुन गडबडतात. प्रताप म्हणतो, अगं कल्पना तुला माहित नाही का, नवीन नवीन लग्न झाल्यावरती गेली असेल ती नवऱ्यासोबत, तुला नसेल सांगितलं, असं म्हणत सगळेजण तो विषय तिकडे सोडून देतात आणि अर्जुन आणि सायली यांच्या पथ्यावरती पडतं. अलिबागला ती का गेली होती, सोबत तन्वी होती, हे सगळं सत्यचा विषय तिकडे निघत नाही. आणि हा विषय चालू असतानाच अचानक रविराज आणि त्यांच्या फॅमिलीची एंट्री होते. रविराज खूप घाबरे घुबरे झालेले असतात. काय झालंय पूर्णाईला, नक्की काय घडलंय म्हणून रविराज धावत पळत, पूर्णाई पूर्णाई तब्येत बरी आहे ना तुमची, का बरं इतक्या रात्री आम्हाला बोलवून घेतलं, पूर्णाई काय झालंय, पटकन बोला, माझा जीव टांगणीला लागलाय, असं म्हणत रविराज एक न दहा प्रश्न पूर्णाजीला विचारत असतात. पूर्णाजी म्हणते, रविराज काहीही घाबरू नका, मला काहीही झालेलं नाहीये, झालाय तो देवी आईच्या कृपेने चमत्कार झालाय. यावरती रविराज म्हणतात, पूर्णाई चमत्कार, कसला चमत्कार? तर पूर्णाजी म्हणतात, थांबा रविराज, शांत व्हा, आज न आज देवी आईने आपल्या पदरात 21 वर्षाचं दान टाकलंय. यावरती रविराजांना पूर्णाई काय बोलते, कोणाबद्दल बोलते काहीच कळत नसतं आणि काय बोलतोय पूर्णाई. पूर्णाई म्हणतात, रविराज पहा तिकडे आज काय झालंय हे पहा, आज ना आपल्याला खूप मोठा लाभ झालेला आहे. आता मात्र रविराजांना काहीच कळत नसतं आणि ते पुढे पुढे एक एक पाऊल टाकायला लागतात. पूर्णाजीने ज्या दिशेने रविराजांना सांगितलेलं असतं त्या दिशेने ते निघतात, एक एक पाऊल टाकतात. प्रतिमा एका पायरीला बसलेली असते आणि त्या पायरीच्या बाजूच्या डिझाईनच्या फटीमधून ती रविराजांना पाहत असते. तिचा एकच डोळा रविराजांना दिसतो. आता सगळेजण हा सोहळा पाहण्यासाठी खूप आनंदित असतात. 21 वर्षानंतर आपल्या बायकोला भेटणारे रविराज आणि काहीही न आठवणारी प्रतिमा, हे सगळं दृश्य सगळेजण अगदी आपल्या भरल्या डोळ्याने पाहत असतात. रविराज एक एक पाऊल टाकत पुढे येतात, पुढे येतात आणि आता ओढणीने झाकलेला प्रतिमाचा चेहरा बघताच रविराज ओळखतात आणि रविराज हादरतात.
सुमन हादरते आणि दोघांनाही आनंद होतो, पण इकडे हादरून आनंद न होणारे ते म्हणजे नागराज आणि प्रिया यांची मात्र फाफलन होते. प्रिया म्हणते, काय हो, काय आहे, म्हणजे ही जिवंत आहे आणि आपण काय केलं? प्रिया गडबडते, अहो आपल्या विरुद्ध कारस्थान करायचंच या नियतीने ठरवलंय का, नक्की काय घडतंय? आणि प्रियाला आपण केलेले कारस्थान आठवतात, कशा पद्धतीने आपण त्या हॉस्पिटलमधून नर्सला मॅनेज करून एक बॉडी आणली, त्या बॉडीवरती प्रतिमाचे दागिने घातले आणि प्रतिमा गेले असं सगळ्यांना सांगितलं. आता हे जर का सत्य उघडकीला आलं तर आपलं काही खरं नाही. प्रिया म्हणते, अहो काका काय करायचं आता, जर ह्या बाईने काही बोलली तर, आणि ही मुळात जिवंत कशी, असं म्हणत दोघं जण गडबडलेले असताना रविराज आपल्या बायकोकडे येतात आणि प्रतिमा तू, प्रतिमा तू, एवढे शब्द त्यांच्या तोंडून येत असतात आणि त्यांना वाटत असतं की हा आपला भास आहे. याच्या आधी सुद्धा अनेक वेळा त्यांना भास झालेला असतो. रविराज म्हणतात, प्रतिमा खरंच तू माझ्यासोबत आहेस का? या आधी सुद्धा मला अनेक वेळा भास झाले, या आधी सुद्धा मला लोकांनी वेड्यात काढलं की प्रतिमा जिवंत नाहीये, पण मला माहिती होतं की तू जिवंत आहेस, तू कुठेतरी आहेस, तू कधीतरी मला भेटशील. पण दरवेळेला जेव्हा मला तू दिसायचीस ना, तो माझा भास असायचा, मला फक्त भास व्हायचा, तू समोर आहेस असं वाटायचं, पण त्यानंतर तू गायब व्हायचीस. पण आत्ता खरंच प्रतिमा तू आहेस ना? बोल ना प्रतिमा, मी तुझ्या समोर उभा आहे, तू माझ्याशी काही बोलत का नाहीयेस? प्रतिमा बोल ना, असं म्हणत रविराज आपल्या बायकोला बोलण्याला सांगत असतात. आणि हे सगळं दृश्य, रविराजांच्या डोळ्यामधलं पाणी, रविराजांना वाटलेली खरेपणा, हे सगळं बघून आता अर्जुन रडायला लागतो. सिनियर खरंच आहे हे, हा तुझा भास नाहीये, प्रतिमा त्या आपल्यामध्ये आहेत, खरंच आहेत त्या, असं म्हणत अर्जुन रविराजांना हा तुझा भास नाही हे सांगतो. इकडे प्रियाची सुरुवात होते. जर का मी आता इथे गप्प बसले तर मी खोटी तन्वी आहे हे सगळ्यांच्या समोर येईल, काय करू काय करू, या न किल्लेदारपेक्षा मोठा ड्रामा मला करायला पाहिजे, तर आणि तरच या बाईला सुद्धा आणि या घरच्यांना सुद्धा विश्वास बसेल की मी तन्वी आहे, नाहीतर माझं काही खरं नाही. एकतर या सायलीने हिला आणलंय म्हणतायत, म्हणजे ही सायलीच भाव खाऊन जाणार, पण नाही नाही, आजच्या घडीला मला सायलीला भाव खाऊ द्यायचाच नाहीये, असं म्हणत रविराज आणि आता प्रतिमा बोलत असताना धावत पळत प्रिया तिकडून येते आणि आई आई अगं इतक्या वर्षानंतर तू मला भेटलीस, खरंच मला किती आनंद झालायस, आता मला तू सोडून जाणार नाहीस ना, 5 वर्षापासून मला तुझा सहवास नाही लाभला, 5 वर्षानंतर आज पहिल्यांदा तुला मिठी मारते, आई मला गच्च मिठीत घे ना, आणि आई मला तू कधी कधी सोडून जाणार नाहीस ना, आई बोल ना, आई बोल ना, असं म्हणत प्रिया आता तिला भांबावून सोडते. घाबरलेली प्रतिमा ऑलरेडी भेदरलेली असते, ही लोक कोण आहेत, यांना आपण ओळखत नाही, आपल्याशी इतकी जवळीक का करतायत, आणि त्यातच प्रियाने केलेला मोठा ड्रामा. मग प्रतिमा अधिकच घाबरते, प्रियाला धडकावून लावते, प्रियाला बाजूला करते आणि आता या दोघांच्या इथून बाजूला जाऊन सायलीच्या इकडे जाऊन येते. आता मात्र सगळ्यांना आश्चर्य वाटतं, प्रियाला धुडकावून प्रतिमाने आता सायलीची साथ दिलेली असते आणि त्यामुळे सगळ्यांना धक्का बसतो. आता सायलीला पण धक्का बसतो की आपल्या मुलीला पाहिल्यावरती जरी कोणत्या आईला काहीही आठवत नसेल तरी मिठी मारल्यावरती आपल्या मुलीचा स्पर्श आईला जाणवायला पाहिजे ना, आणि कळायला पाहिजे की ही आपलीच मुलगी आहे. मग प्रतिमा आत्या असं का वागतायत? देवळात तर मी त्यांना मिठी मारली होती तेव्हा तर त्यांनी अगदी घट्ट मला मिठीत घेतलं होतं आणि त्यांच्या स्पर्शामध्ये मला आपुलकी वाटली होती. मग माय लेकीची भेट ही अशी का होती आहे? तोपर्यंत प्रिया म्हणते, आई काय झालं, आई काय झालं, तू आता मला सोडून जाणार नाहीस ना, आई बोल ना, आई बोल ना, असं म्हणत भांबावून त्या प्रतिमाला सोडल्यावर ती प्रतिमा खूपच घाबरते आणि तोपर्यंत धावत पळत सायलीला मिठी मारते. इकडे नागराज हे दृश्य पाहत असतो आणि त्याला आठवतं की एकदा आपण मार्केटमधून चाललो होतो त्यावेळेला आपल्याला कारच्या मिररमधून हीच प्रतिमा दिसली होती आणि त्यावेळेला आपल्याला असं वाटलं की आपला भास आहे, पण नाही, तीच ती प्रतिमा होती आणि त्यावेळेला ती जिवंत होती. त्याच वेळेला तिला शोधून तिचा खात्मा केला असता तर कदाचित ही इकडे आली नसती. चुकलं तेव्हाच चुकलं असा विचार करत नागराज असतो. तोपर्यंत धावत पळत आता मात्र इकडे प्रतिमा निघते. तोपर्यंत सुमन येते आणि प्रतिमा वहिनी, अहो तुम्हाला काहीच आठवत नाहीये का? असं काय करताय? ही आपली तन्वी, हे रविराज भाऊजी. पण प्रतिमा अगदी प्रियाला झिडकारतेच, प्रियाचा हात झिडकारते, धावत पळत सायलीच्या मागे जाऊन लपते, सायलीला आपल्या मिठीत घेते, सायली सुद्धा प्रतिमा आत्यांना सावरते. आता मात्र रविराज, प्रिया, सुमन, नागराज या सगळ्यांना कळतं की प्रतिमाला काहीच आठवत नाहीये आणि त्यामुळे त्यांना म्हणजे आता नागराज आणि प्रिया यांना थोडंसं बरं वाटतं. प्रिया विचार करते, अशी काय ही तर माझी आई आहे आणि ही जाऊन सायलीकडे जाऊन कशी काय? नक्कीच नक्कीच हे स्पर्शाचं आहे, आपल्या मुलीची ओळख तिला पटली की काय, असं म्हणत प्रिया गडबडते. कारण प्रियाला माहिती असतं की आपण तन्वी नाही आहोत तर सायलीच तन्वी आहे, आपण खोटेपणाचं नाटक करतोय. इकडे तोपर्यंत अर्जुन विचार करतो, प्रतिमा आत्या अशी का वागतीये, म्हणजे इतकं सगळं करून ती कुणालाच का ओळखत नाहीये? सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आता या सगळ्याचं सोल्युशन काय काढायचं? फक्त सायलीच्या जवळ असल्यामुळे सायली म्हणते, मी प्रतिमा आत्यांना समजवते, असं म्हणत ती प्रतिमा आत्यांना रूममध्ये घेऊन जाते. रूममध्ये घेऊन गेल्यावर ती सायली म्हणते, प्रतिमा आत्या मला माहितीये तुम्हाला काहीच आठवत नाहीये, मला माहितीये की तुम्ही या सगळ्यामध्ये भांबावलेले आहात, पण एक विचार करा ना, ती तुमची सगळी मायेची माणसं आहेत ना, ती तुम्हाला भेटायला किती उत्सुक आहेत, मग त्यांच्याशी तुम्ही असं वागलात तर त्यांना किती त्रास होईल. तुम्हाला काही आठवत नसलं तरी मी तुम्हाला शब्द देते की ती सगळी तुमची माणसं आहेत, ती तुमच्या हक्काची आहेत, तुम्ही त्यांच्याशी नीट प्रेमाने वागाल का जसे माझ्याशी वागताय? आणि प्रतिमा हसून होकार देते. मग मात्र आता सायली प्रतिमाला घेऊन खायला येते तर इकडे प्रियाचे धंदे सुरू असतात. प्रिया सांगते, पूर्णाजी बघ ना, या सायलीला काहीच नाहीये, तिला साधारण काही गोष्टी समजतच नाहीयेत. म्हणजे बघ, माझ्यासाठी आणि माझ्या बाबांसाठी माझी आई किती महत्वाची आहे, पण हिला काही कळतच नाहीये. पूर्णाजी म्हणते, हो ग हो, कळतच नाहीये, पण ते तिला नाही तुला, तुला समजत नाहीये परिस्थितीचं गांभीर्य, असं म्हणत पूर्णाची प्रियाची खरडपट्टी काढते.